मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांचे मार्च दोन हजार पंचवीस चे वेतन देयकाबाबत आत्ताची मोठी बातमी, परिपत्रक निर्गमित. तर चला पाहू या बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांचे माहे मार्च महिन्याचे वेतन देयक संदर्भात breaking news. March paid in April वेतन देयक संदर्भात शासन परिपत्रक निर्गमित. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांचे माहे मार्च पेड इन एप्रिल दोन हजार पंचवीस चे वेतन देयक सादर करावयाच्या कार्यवाहीबाबत प्रशासनाकडून परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. तर सदर परिपत्रकानुसार वेतन देयक सादर करण्याचे वेळापत्रक सादर करण्यात आले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की मुख्याध्यापक यांनी डी डी ओ टू कडे देयक फॉरवर्ड करण्याची अंतिम दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस अशी असेल. त्यानंतर हायस्कूल मुख्याध्यापक गट शिक्षणाधिकारी यांनी हार्ड कॉपी प्रति स्वाक्षरीसह पंचायत समिती सहलेखा अधिकारी यांना सादर करण्याची मुदत एक चार दोन हजार पंचवीस असेल. तर पंचायत समिती सहलेखा अधिकारी यांनी देयक तपासणी करून हायस्कूल मुख्याध्यापक गट शिक्षणाधिकारी यांना प्रति स्वाक्षरीसह परत घेण्याची अंतिम दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस अशी असणार आहे. तसेच हायस्कूल मुख्याध्यापक गट शिक्षणाधिकारी यांनी हार्ड कॉपी लेखा शिक्षण विभाग येथे सादर करायची अंतिम दिनांक चार चार दोन हजार पंचवीस अशी असणार आहे. सदर वेतन देयक सदर वेतन देयक सादर करताना ज्या कर्मचाऱ्यांना प्राण नंबर मिळाले असतील अशा कर्मचाऱ्यांचे माहे मार्च महिन्याच्या वेतनामधून नियमितपणे एन पी एस रक्कम कपात करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. आणि माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनामधून देण्यात आलेली महागाई फरकाचा भत्ता फरक आपोआप शून्य होईल याबाबतची खात्री करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. शासनाने मार्च दोन हजार पंचवीस चे वेतन सादर करण्याचे हे वेळापत्रक येथे दिले आहे. हे वेळापत्रक आपण वाचू शकता आणि याचे स्पष्टीकरण आपण केले आहे. करिता मित्रांनो, Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.